आज नरेंद्र मोदी हे भारतातील सर्वात प्रभावशाली पंतप्रधान मानले जाते. पण प्रश्न असा आहे की मोदीनंतर देशाचा पंतप्रधान कोण होणार? भाजपमधूनच की विरोधकांकडून, की भारताला मिळणार एकदम धक्कादायक नेता? आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत मोदीनंतरचा पंतप्रधान पदाचे पाच सर्वात मोठे दावेदार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचं नाव तुम्हाला चकित करेल. सर्वात पहिलं नाव येतं अमित शाह. भाजपचे चाणक्य, मोदीचे सर्वात विश्वासू सहकारी, संघटन कौशल्य, निवडणूक जिंकण्याचा मास्टरमाइंड, गृह मंत्रालयाचा अनुभव. पण प्रश्न असा आहे की देश चालवण्यासाठी लागणारी लोकप्रियता अमित शहाकडे आहे का? त्यानंतर येतात योगी आदित्यनाथ. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. कट्टर निर्णय, कडक प्रशासन आणि मोठा जनाधार, बुलडोझर पॉलिटिक्स, हिंदुत्वाचा चेहरा, उत्तर प्रदेशसारख्या मोठ्या राज्याचा अनुभव. पण योगी राष्ट्रीय पातळीवर स्वीकारले जातील का? मध्यमवर्गीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर यांची प्रतिमा कशी असेल? त्यानंतर येतात नितीन गडकरी. हा नेता राजकारणापेक्षा कामासाठी ओळखला जातो. नितीन गडकरी रस्ते, हायवे, इन्फ्रास्ट्रक्चर, स्पष्ट बोलणं, विकासाचा चेहरा. अनेक तज्ज्ञ म्हणतात की गडकरी पंतप्रधान झाले तर डेव्हलपमेंट मॉडेल आणखी वेगाने चालेल. पण भाजपच्या अंतर्गत राजकारणात ते वर येतील का, हा मोठा प्रश्न आहे. भाजप नाही पण विरोधकांचा मोठा चेहरा राहुल गांधी. भारत जोडो यात्रा, वाढलेली राजकीय परिपक्वता, तरुणांचा सपोर्ट. पण काँग्रेस पुन्हा बहुमत मिळवू शकेल का, की राहुल गांधींना आघाडीचा सरकारचा चेहरा बनावं लागेल? जसं दोन हजार चौदामध्ये मोदी पंतप्रधान झाले, तसंच भविष्यात एक अनपेक्षित नावाचं देश नेतृत्व करू शकतं. तर मित्रांनो, मोदीनंतरचा पंतप्रधान कोण होईल हे आज निश्चित सांगता येत नाही. पण एवढं नक्की, भारताचं राजकारणात एक मोठा बदलाचा उंबरठ्यावर उभा आहे. तुमच्या मते मोदीनंतर पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे? नक्की कमेंटमध्ये नाव सांगा.